आज महायुतीचे उमेदवार आमचे बंधू महादेवरावजी जानकर यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला मंचावर उपस्थित या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, मंचावर उपस्थित उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार अजितदादा पवार, आमचे सहकारी बबनरावजी लोणीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुरानी, आमचे सहकारी सदाभाऊ खोत, राजेशजी विटेकर, माजी आमदार मोहन फड, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, माजी आमदार विलासरावजी खरात, या मंचावर उपस्थित संजय केणेकर, राहुल लोणीकर, संतोष मुरकुटे, सौरभ परिहार, उपस्थित सर्व मान्यवर आणि महादेव जानकर यांच्या नामनिर्देशनासाठी आणि त्यांच्या विजयाच्या निश्चयासाठी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या आलेल्या सर्व जनता जनार्दनाला माझा नमस्कार, जय मल्हार. मी आज इथे प्रचाराच्या या सभेला आले. मला काल महादेवजी जानकर यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं मी फॉर्म भरतोय. आज एक एप्रिल आहे. मला आधी वाटलं की एप्रिल फुलच करायला. मला म्हणले नाही, आजच फॉर्म भरणार आहे आणि आज फॉर्म भरण्यासाठी ताई तुला यायचंय. त्यांनी मला फोन नसता केला तरी माझ्या आतापर्यंतच्या परंपरेनुसार त्यांची काळजी घेण्यासाठी आणि त्यांच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मी हातभार लावण्यासाठी आलेच असते, याच्यात कुठल्याही शंका असण्याचं कारण. मला आठवतो तो दिवस जेव्हा महादेव जानकरांच्या कार्यक्रमाला चौंडीला मी आणि मुंडे साहेब गेलो होतो आणि तेव्हा मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की माझ्या वारस पंकजा मुंडे आहे तरी मी महादेव जानकरांना माझा मुलगा मानतो, तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार नाही पण राजकीय वारसा नक्की मिळेल असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा महादेव जानकरांना माढा लढायची इच्छा होती तेव्हा मला मुंडे साहेबांनी एक काम दिलं होतं आणि तेव्हा महादेव जानकर साहेबांनी बारामतीची निवडणूक लढली होती. हापशावर आंघोळ करायची, जिथं बाज मिळेल तिथंच आडवं व्हायचं, जे शेतामध्ये खाणारे शेतकरी बांधव आहेत, आपले मजूर बांधव आहेत, ते खातात तेच खायचं, की कुठलाही आर्थिक शक्ती न लावता सुद्धा सामान्य माणसाच्या कुडामध्ये झोपडीमध्ये राहून या माणसाने इतिहास केला आणि त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांनी आशीर्वाद उभा केला. एक बहीण म्हणून मी त्यांची साथ दिली. त्याच्यानंतर ते आमच्या महायुतीत राहिले, विधान परिषद दिली, आता आमदार झाले झाले आणि मग मंत्री झाले आणि अत्यंत चांगलं काम केलं. विटेकरांनी व्हायची कुठलीही आशा नाही आणि तो एका जागी राहत नाही. आणि तुमच्या विकासासाठी बारामतीत सुरू झालेला प्रवास भटकत भटकत येऊन परभणीमध्ये थांबलेला आहे. त्यांना विजयी करायची जबाबदारी मंचावरच्या प्रत्येक माणसाची जेवढी आहे तेवढी तुमच्या सर्वांची देखील आहे. विकासाचं काम करण्यासाठीच अनेक शक्ती आज एक आल्या. खरं तर पाच वर्षापूर्वी जेव्हा मी सभा घेत होते तेव्हा या सभा मी वेगळ्या शक्तींविषयी वेगळ्या व्यक्तींसाठी घेतल्या होत्या, पण आता राज्यामध्ये एवढे बदल झालेले आहेत की मला मध्याचे विचारले की ताई तुम्ही मागच्या वेळी जबाबदारी सर्व अंगाने आहे आणि म्हणून मी इथे आलेले आहे. आपण सर्वजण या भागाच्या विकासाची, या भागाला एक ओळखीची गरज आहे. डायरेक्ट सत्तेच्या बरोबर राहून सर्वांगीण विकास करण्यासाठी महादेवजी जानकर यांना आपण प्रचंड मताने विजयी करा. आणि एक गरीब सामान्य माणूस राजकारणामध्ये एका उंचीवर जाण्याची स्वप्न बघतो तर त्या स्वप्नांना तुमच्या सगळ्यांच्या हाताची साथ मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं उदाहरण इथे प्रस्थापित करा. जानकर साहेब, मी तुम्हाला पण हक्काने सांगणार आहे, तुम्ही या लोकांसाठी इथे घर घ्या. तुम्हाला काही फार मोठ्या घराची गरज नाही, तुम्ही एकटेच आहेत, तुम्हाला काही फार मोठ्या घराची गरज नाही. जे काही घर तुम्ही घेताल त्या घरासमोर वंचितांची पीडितांची गर्दी झाली पाहिजे आणि त्यांचं प्रत्येक काम तुम्ही मार्गी लावलं पाहिजे. तुम्ही इथेच राहा, या लोकांच्या विकासासाठी काम करा, त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी काम करा. ईश्वराने तुम्हाला दिलेली जी संधी आहे त्या संधीचं सोनं जनतेची सेवा करून करा. कारण सत्ता म्हणजे सर्व नाही, सत्तेमध्ये आम्ही राहिलो, पण माझ्या माझ्या अनुभवामध्ये फक्त नऊ पंच्याण्णव ते नव्याण्णव सालापर्यंत मुंडे साहेबांना सत्ता होती, नंतर कधीही सत्ता नव्हती, पण जनतेच्या मनातली त्यांची सत्ता कधीच कमी झाली. मी सुद्धा आता स्वतःच्या अनुभवाने सांगते, खरं तर आता मी उमेदवार आहे, उमेदवार असल्यामुळे मला माझ्या मतदारसंघात राहणं आवश्यक आहे. बऱ्याच चर्चा, बऱ्याच गोष्टी अमुक आहे निवडणूक तमुक आहे निवडणूक बाहेर येत आहेत, त्यामुळे मी अगदी डीप जाऊन काम करते, लोकांच्या भेटीगाठी घेते. मी लोकसभेत आत्ताच जाईन असं मला वाटलं नव्हतं, पण पक्षाचा आदेश आहे, मी निवडणूक लढायला उभी राहिलेली आहे. आणि असं असताना सगळेजण मला म्हणतायत ताई तुम्ही सभेला या, तेव्हा मला वाटलं नाही की बाहेर मी फार राज्यात वेळ देऊ शकेन, पण जानकर साहेब तुमच्या प्रेमापोटी मला इथे येणं भाग होतं, एक तुमच्यासाठी मी इथे आले.
पण आज निवडणूक लढताना तुम्ही लोकांना जो शब्द द्यायचा आहे तो शब्द त्यांच्या सेवेचा आहे. आज पाच वर्ष कुठल्याही पदावर नसताना सुद्धा जेव्हा मी लोकांच्या समोर जाते, लोक माझ्या विकासाचं उदाहरण देत आहेत, तेव्हाच्या सर्व जाती धर्माला समोर घेऊन जाण्याचं उदाहरण देत आहेत, तसंच उदाहरण तुमच्याही बाबतीत लोक देतील याचा मला पूर्णतः विश्वास. पद आणि प्रतिष्ठा ही कमीत कमी फिकी पडते जेव्हा माणूस डायरेक्ट लोकांच्या संपर्कात आणि सेवेत असतो. त्याच्यामुळे आपण सर्वांनी लोकांच्या सेवेसाठी आपण जे व्रत घेतलंय ते व्रत पूर्ण करण्यासाठी कार्यरत राहावं असा विश्वास व्यक्त करते आणि माझ्या भावाला जानकर साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.